शरद पवार यांची अविनाश मोहितेंच्या निवासस्थानी भेट. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनी रेठरे बुद्रुक येथे कृष्णा साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष अविनाश मोहिते यांच्या निवासस्थानी भेट घेऊन हितगुज केलं. यावेळी माजी खासदार श्रीनिवास पाटील, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, सत्यजित पाटणकर, जिल्हाध्यक्ष सुनील माने, सारंग पाटील, मानसिंगराव जगदाळे, देवराज पाटील आणि मोहिते समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोहिते कुटुंबियांनी पाच दशकापूर्वी शरद पवारांच्या पुण्यात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, आबासाहेब मोहिते यांच्या समवेत झालेल्या कार्यक्रमाचं छायाचित्र पवार यांना भेट दिलं. मोहिते कुटुंबियांनी पाच दशकापूर्वी शरद पवारांच्या पुण्यात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, आबासाहेब मोहिते यांच्या समवेत झालेल्या कार्यक्रमाचं छायाचित्र पवार यांना भेट दिलं. यावेळी अविनाश मोहिते, त्यांचे वडील आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य जगन्नाथराव मोहिते, आई नूतन मोहिते, पत्नी अर्चना मोहिते, बंधू जयेश मोहिते, मदनराव मोहिते, अमरसिंह मोहिते यांच्यासह सदस्य उपस्थित होते. पवार यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. मोहिते कुटुंबासह राष्ट्रवादीवर प्रेम करणाऱ्या आपल्यासारख्या लोकांमुळं आम्हाला बळ मिळतं. अल्पावधीच्या भेटीसाठी मी आलो होतो. येथे एवढी गर्दी असेल हे अपेक्षित नव्हतं. अशाच पद्धतीनं अविनाश मोहिते यांच्यासोबत राहावं. त्यांच्या पाठीशी राष्ट्रवादीची ताकद पूर्णपणे आम्ही उभी करत आहोत.
त्या ठिकाणी येत होतो. पुन्हा आल्याच्या नंतर काही घरं अशी असतात की त्या ठिकाणी जाणं आवश्यक असतं आणि त्यापैकी आता ज्या ठिकाणी आपण दिसतो ते एक निवासस्थान असं आहे की आपल्या एका कुटुंबाचा भाग आहे. तर त्या भावनेनंच इथं मी आलो. इथं आल्याच्या नंतर तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी असाल याची कल्पना नव्हती. तर आनंद आहे की तुम्ही अकट्यानं प्रेमानं आणि त्यांच्या घरी आम्हा लोकांचं स्वागत करण्यासाठी आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या अंतःकरणापासून आभार मानतो आणि पुढच्या कामाला जायला तुमची परवानगी.